हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण आपल्या छोट्याशा स्वराला घेऊन जाणार आहोत Mapro Garden, जे की लोणावळा येथे लोकेटेड आहे आणि त्यांच्या गार्डनमध्ये त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत त्यांची टेस्टिंग हे आपल्याला अगदी फ्री असते. ती टेस्टिंग आपण करणार आहोत. तसेच गार्डनमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी काय काय गोष्टी अवेलेबल्स आहेत, त्यांचा कॅफे आणि त्यांचा आजूबाजूचा सर्व परिसर आपण एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर मग करूया या व्हिडिओला सुरुवात. दुपारच्या अंदाजे दोन ते तीन वाजता आम्ही Mapro Garden ला पोहोचलो होतो. हे Mapro Garden old Pune Mumbai हायवेवर लोकेटेड आहे आणि हायवेच्या अगदी शेजारी हे Mapro Garden आहे. गार्डनच्या आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला गेल्यावर अ, त्यांचं शॉप लागेल, ज्यामध्ये त्यांचे सर्व प्रोडक्ट्स वगैरे त्यांनी ठेवलेले असतात आणि येथेच तुम्हाला त्यांच्या प्रोडक्ट्सची टेस्टिंग करायला मिळते, जी की तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट असते. या हॉलच्या आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स आणि प्रोडक्ट्स ठेवलेले दिसतात आणि हे जे सर्व प्रोडक्ट्स आहेत त्यांचे प्राइजेस आणि त्यांचे टॅग्स तिथेच वरती लावलेले असतात आणि या प्रोडक्ट्सच्या शेजारी तुम्हाला वेगवेगळे टेस्टिंग काउंटर्स पाहायला मिळतील. सो आम्ही पण एका टेस्टिंग काउंटरवर गेलो आणि तिथून अ, स्वरासाठी दूध दुधाचं जे मिल्क आहे, जे की स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये होतं, ते आम्ही तिच्यासाठी घेतलं. याच काउंटरच्या बाजूला दुसरे पण प्रोडक्ट होते, ज्यामध्ये व्हर्जिन मोहितो, ब्लूबेरी अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे लिक्विड्स होते ते तुम्हाला टेस्टिंगसाठी ते देत होते. ते पिल्यानंतर मग आम्ही नेक्स्ट काउंटरला गेलो. आणि या काउंटरवर तुम्हाला दोन प्रकारचे चॉकलेट दिले जातात, ज्यामध्ये एक पान फ्लेवरचं चॉकलेट असतं आणि दुसरं असतं ते आल्मंड चॉकलेट. स्वराला तर खूप आवडलं, एक खाल्लं की एक सोडत होती ती. आणि पुढेही तुम्हाला या प्रकारचे वेगवेगळे प्रोडक्ट्स पाहायला मिळतील, परंतु हे सर्व जे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला ओपन करून देतील, ते तुम्हाला पॅक प्रोडक्ट्स देणार नाहीत, कारण की हे टेस्टिंग फेज आहे आणि तुम्ही ते घरी घेऊन जाऊ नये याची ती काळजी घेतात. पुढे गेल्यानंतर आम्हाला हे नाचोस भेटले, ते पण स्वराला खूप आवडले.
ओनियन नाही, ते ते गोड पण गोड नाही खाणार, जास्त तिखट आहे ते. हे तर हे खा.
नंतर आम्ही नेक्स्ट काउंटरला गेलो. नेक्स्ट काउंटरला गेल्यानंतर मग आम्हाला बिस्किट्स भेटले. बिस्किट्स जे की चॉकलेट फ्लेवरमध्ये आणि जॅगरी फ्लेवरमध्ये होते.
नेक्स्ट काउंटर होतं खाकराचं. येथे वेगवेगळ्या प्रकारचे खाकरा, चीज खाकरा, मेथी खाकरा तुम्हाला टेस्टिंगसाठी मिळतात, परंतु त्यांची जी साईज असते ती अगदीच छोटी असते आणि याच फ्लेवरमधले तुम्ही खाकराज परचेससुद्धा करू शकता. आणि मग आम्ही या काउंटरवर आलो. या काउंटरवर जेली चॉकलेट्स होते आणि जेथे तुम्हाला जेली चॉकलेट्स घेऊन तिथे चटणी आणि मीठ पण ठेवलेलं होतं. तुम्हाला जर ते चटणी आणि मिठामध्ये डीप करून खायचं असेल तर तुम्ही ते पण खाऊ शकता.
ते भेटलं की ते सोडून देते.
सो स्वराला पण हे खूप आवडलं. अशा प्रकारे आम्ही सर्व जे प्रोडक्ट्स होते ते एक्सप्लोअर करून झालेले होते आणि मग आम्ही एक्झिटकडे निघालो. एक्झिटच्या अगदी शेजारी हा एक टेस्टिंगचा एक काउंटर होता, ज्यामध्ये त्यांच्याकडे वेगवेगळे चहाचे फ्लेवरचे ड्रॉप्स होते आणि तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला ते ड्रॉप टाकून तशी चहा तयार करून देत होते. सो स्वराच्या आजीने एक कप चहा पिला आणि मग नंतर आम्ही बाहेरच्या साईडला निघालो.
हे बघ, ती आजी चहा प्यायली. तिकडे पाणी.
बाहेरच्या साईडला आल्यानंतर अगदीच मागे गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं गार्डन पाहायला मिळतं.
चला.
या गार्डनमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुले आणि झाडे आहेत, त्यामुळे ते गार्डन अधिकच सुंदर दिसतं. तसेच यांनी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे पण केलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला येथे फोटो काढण्यासाठी खूप छान छान असे पॉईंट आहेत. तुम्ही येथे खूप छान छान असे फोटो काढू शकता, रील शूट करू शकता.
आई, हे बघ, निघाली बघ.
नंतर मग आम्ही पुढे निघालो. पुढे निघाल्यानंतर उजव्या साईडला अशा काही प्रकारचं धबधबा टाईप त्यांनी तयार केलेला आहे, जिथे की तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे फोटोज काढू शकता. आणि तिथून अगदीच पुढे गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं पाण्याचा एक फिश ॲक्वेरियम लागतो, जो की जमिनीवर बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये खूप छान छान असे फिशेस आहेत वेगवेगळ्या कलरचे.
कुठे माशा?
फिश कुठे फिश?
फिश पाहून झाल्यानंतर मग आम्ही बॅक साईडला निघालो आणि बॅक साईडला जात असताना अशा प्रकारचे काही स्टॉल्स तुम्हाला पाहायला मिळतील, ज्यावरती की तुम्ही क्विक स्नॅक्स घेऊ शकता. बॅक साईडला जात असताना उजव्या दिशेला तुम्हाला अशा काही प्रकारचे शॉप्स दिसतील, ज्यामध्ये की बाहेर टेडीज लावलेले असतात आणि हे तुम्ही टेडीज गेम्स खेळून जिंकू शकता. येताना आपण पाहणार आहोत हे गेम्स कोणते आहेत ते. आता सध्या आपण पाठीमागे जात आहोत आणि पाठीमागे गेल्यानंतर काही अशा प्रकारचं दृश्य तुम्हाला पाहायला मिळतं आणि येथे लहान मुलांना खेळण्यासाठी असं जम्पिंगचं एक ॲक्टिव्हिटी तयार केलेली आहे, जी की तुम्हाला ट्रॅम्पोलिन पार्कमध्ये पाहायला मिळते आणि ही ॲक्टिव्हिटी अगदी फ्री ऑफ कॉस्ट आहे.
बिस्किट खाऊन घेतली
तुम्ही पण तुमच्या लहान मुलांना जर इथे घेऊन आलात तर तुम्ही नक्कीच इथे त्यांना सोडू शकता.
मार उडी. Jump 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 jump. मार उड्या, मार उड्या, मार मार उड्या, उड्या मार मार. One two three one two three मार, पटपट उडी मार. फ्री आहे. उडी मार, उडी उडी मार, खेळ, मार उडी. दादा आला आता, दादा आला आता, दादा उडी मारते. दादा जवळ जा. ते बघ, ते दादा बघ कसं खेळते.
ही जी लहान मुलांची ॲक्टिव्हिटी त्यांनी तयार केलेली आहे, त्याच्याच अगदी बाजूला मॅप्रोचं जे कॅफे आहे, बॅक साईडचं जे रेस्टॉरंट आहे ते पण आहे. हे काही अशा प्रकारे दिसतं आणि मग नंतर तुम्ही काउंटरजवळ जाऊन तेथील मेन्यू पाहून तुम्ही ऑर्डर देऊ शकता आणि ऑर्डर दिल्यानंतर येथे टोकन सिस्टीम आहे आणि तेथे डिस्प्लेवर तुम्हाला टोकन दिसतो. आणि जर तुम्हाला या कॅफेमध्ये काय ट्राय करायचं असेल तर स्ट्रॉबेरी क्रीम आणि पिझ्झा नक्कीच ट्राय करा. मी खूप वेळेस ट्राय केलेला आहे आणि मला त्याची क्वालिटी आणि टेस्ट खूपच छान वाटली. त्यानंतर मग आम्ही परत जिकडे स्वरा खेळत होती तिकडे गेलो.
खूप वेळ झाला होता, स्वरा खेळत होती. सो आम्ही तिला चला बोललो, आता आपल्याला घरी जायचंय. सो जात असताना असे काही फोटो पॉईंट्स तुम्हाला पाहायला मिळतात. तुम्ही पण येथे वेगवेगळ्या प्रकारे फोटोज काढू शकता. आम्ही पण तिचे खूप सारे फोटोज काढले. गाडीवर पण बसून तिला खूप सारे फोटोज आम्ही कॅप्चर केले. आणि मग पुढे गेल्यानंतर आम्हाला हा गेम पाहायला मिळाला. हा व्हॉलीबॉल टाईप गेम होता आणि यामध्ये तुम्हाला बॉलचे वेगवेगळे चान्सेस मिळणार होते. एक बॉलचे दीडशे रुपये होते आणि पाच बॉलचे पाचशे रुपये होते. आणि जर तुम्ही गेम जिंकला तर तुम्हाला यातील कोणताही एक टेडी फ्री भेटणार होता. आम्हाला काही गेम खेळायचा नव्हता, सो आम्ही मॅप्रो गार्डनच्या बाहेरच्या दिशेने निघालो. परत येत असताना स्वराला खूप छान छान असे छोटे छोटे फुलांचे झाडं दिसले. तिला ते फुलं तोडायचे होते, परंतु येथे फुलं तोडण्यास मनाई आहे, सो आम्ही तिला नको बोललो. आणि नंतर मग जे आपण जाताना गेम्स पाहिले होते, आम्ही त्या गेम्सकडे गेलो. हे पण गेम त्याच प्रकारचे आहेत, ज्यामध्ये तुम्हाला बॉल दिले जातात आणि तो गेम जिंकल्यानंतर तुम्हाला मग ॲज अ प्राईज म्हणून तेथील एक टेडी भेटतो. आम्हाला गेम खेळायचे नव्हते, पण आम्ही तिथे थोड्या वेळ थांबलो आणि दुसरे जे गेम खेळत आहेत ते गेम्स पाहिले. त्यानंतर मग आम्ही बाहेरच्या साईडला निघालो. बाहेर जात असतानाच लेफ्ट साईडला तुम्हाला वॉशरूम्स पाहायला मिळतील, जे की लेडीज आणि जेंट्स दोन्हीसाठी आहेत आणि हे ते क्लीन आणि नीट आहेत. गार्डनच्या लॉन एरियामध्ये तुम्हाला जाण्यास परवानगी नाही आहे, परंतु साईड साईडने फिरून तुम्ही खूप छान छान फोटोज काढू शकता. चालता चालता मग आम्ही परत त्या ठिकाणी आलो जिथे त्यांचं प्रोडक्टचं शोरूम आहे. लेफ्ट साईडला गेल्यानंतर तुम्हाला मॅप्रो कॅफे पाहायला मिळतो, जो की नव्यानं तयार झालेला आहे. आम्ही काही कॅफेमध्ये गेलो नाहीत आणि तसेच पुढे मग एक्झिट पार्किंगकडे निघालो. पार्किंगकडे जात असताना स्वराला एक छोटी बेबी गर्ल भेटली. मी तिला शेकहँड करायला लावलं, परंतु ती बेबी तिला मारत होती, सो ती भीत होती तिच्यासोबत.
हीच ती एंट्रन्स आहे जिथून आपण प्रोडक्ट्स टेस्ट करण्यासाठी एंट्री घेतली होती. आणि मग शेवटी आम्ही पार्किंगमध्ये आलो आणि येथे पार्किंगसाठी खूप सारी जागा आहे. टू व्हीलर इकडे पार्क करू शकता आणि फोर व्हीलरसाठी दोन्ही साईडने जागा आहे. अशा प्रकारे आपण हे पूर्ण Mapro Garden एक्सप्लोअर केलेलं आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. I hope तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.